मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहीण योजनेला बघा 5 महिन्याचे पैसे जमा झालेले आहे तुमच्या खात्यामध्ये. ज्या महिलेंना अजूनही 1 रुपया मिळाला नसेल काळजी अजिबात करू नका. आत्ता जो सोलापूरचा कार्यक्रम झाला त्याच्यात संपूर्ण मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, महिला बालकल्याण मंत्री असतील यांनी संपूर्ण माहिती स्पष्ट केलेली आहे. मोबाईल संदर्भामध्ये फॉर्म भरणे कसं आहे, कुठं अर्ज करायचा, ऑनलाईन ऑफलाईन संपूर्ण डिटेल माहिती सांग. त्यापूर्वी बघा पैसे जमा झाले साधारणतः 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यात 3000 जमा झाले होते. दुसरा जो टप्पा आहे त्याच्यातसुद्धा 3000 जमा झाले होते आणि तिसरा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये 1500 रुपये जमा झाले होते. आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांना पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा 1 रुपयाही मिळाला नव्हता अशा महिलांना 4500 रुपये हे तुमच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये जमा झाले होते. यात अनेक महिला होत्या. पहिला टप्पा जर पाहिला असेल तुम्ही तर 1 कोटी 7 लाख महिलांना पैसे जमा झाले. दुसऱ्या टप्प्यामध्ये 52 कोटी महिला होत्या, या 52 कोटी महिलांना जमा झाले. आणि तिसरा जो टप्पा आहे, पहिला टप्पा दुसऱ्या टप्प्यात ज्या महिलांना जमा झाले त्यांनासुद्धा जमा झाले होते. परंतु नवीन फॉर्म होते, जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले, त्यासुद्धा महिलांना पैसे मिळाले नव्हते. आता मग चौथा जो टप्पा आहे, चौथा आणि पाचवामध्ये ज्यांना ऑलरेडी 4500 मिळाले होते त्यांना सरकारने 3000 पाठवले. ज्या महिलांना 1 रुपयाही पाठवला नव्हता, मिळाला नव्हता, त्या सर्व महिलांना 7500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. परंतु ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता त्या महिलांना सप्टेंबरचे, त्याचबरोबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे मिळून 4500 त्या महिलांनासुद्धा या चौथ्या आणि पाचव्या खात्यात जमा झालेले आहे. तुम्हाला एकही रुपया मिळाला नाही का? त्याचबरोबर जो मोबाईल तुम्हाला मिळाला आहे, 34 जिल्ह्यात ही योजना लागू झाली होती, 351 तालुक्यामध्ये होती. तर रत्नागिरी जिल्ह्यामधून ही योजना मोबाईल संदर्भामध्ये CRPFच्या ज्या जवान होत्या, साधारणतः ज्या महिला होत्या ज्यांनी कार्य केले, 2400 महिलांना रत्नागिरी जिल्ह्याचे जे पालकमंत्री होते उदय सामंत यांनी ह्या मोबाईल संदर्भात मोबाईल वाटप केले होते. त्याच्यामुळे सध्या जे मोबाईल वाटप होणार आहे, हे जे कार्यक्रम होणार आहे, तर अजिबात कुठल्याही प्रकारे कुठल्याही महिलांना मोबाईल मिळणार नाही, अधिकृतपणे मिळणार नाही आणि कसाच मिळणार नाही. त्याच्यामुळे ही फक्त 2400 महिला होत्या. इथं पाहत असाल हे फोटो तेव्हाचेच आहे, सप्टेंबर महिन्यामधले फोटो आहेत. या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये 2400 मिळेल. बघा CRPF महिलांना फक्त मोबाईल वाटप केले आहे, रत्नागिरी जिल्ह्यात मिळाले. माझ्या पत्नीला सुद्धा मिळाला आहे CRPF. असं एका आपल्याला जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांनी सांगितलं की माझी बायकोसुद्धा त्याच्यात होती, त्यांनासुद्धा हा मोबाईल मिळाला आहे. तर सप्टेंबर महिन्यातला, त्याच्यामुळे तुम्हाला नवीन मोबाईल भेटणार नाही, त्याचा कुठेही फॉर्म भरायला सुरुवात झाली नाही आहे. ठीक आहे, आणि कसाही तुम्हाला फॉर्म भरायचा नाही आहे, JR नाही आहे, अधिकृत काहीच नाही, त्याच्यामुळे काळजी करू नका. फक्त 7500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणं अत्यंत गरजेचं. अजिबात कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका.
सरकार अधिकृतपणे तुम्हाला कुठेही मोबाईल गिफ्ट दिलं जाणार नाही. मोबाईलसाठी कुठल्याही प्रकारे फॉर्म भरणं सुरू झालेलं नाही आहे आणि तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन कसाही फॉर्म भरता येणार नाही. फक्त 5 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात येणं कंपल्सरी आहे. म्हणजे तुमचं जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 5 महिन्याचे पैसे मिळणं अधिकार आहे 7500 रुपये. त्याचबरोबर तुम्ही जर सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 4500 येणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर गॅसची जी सबसिडी आहे 2490 रुपये, ती त्या संदर्भामध्ये सुद्धा अपडेट आलेले आहे. सर्व महिलांना 10 ऑक्टोबरपर्यंत गॅसचे पैसे ते सुद्धा मिळतील. आणि आत्तापर्यंत तुम्हाला एकूण 5 महिन्याचे पैसे जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पैसे सरकारने जमा केलेले आहेत. एकंदरीत पैसे जमा 2.50 कोटी महिलांना आत्तापर्यंत हा जो टप्पा आहे पूर्ण कंप्लीट होण्यास झाला आहे. बहुतेक तर संपल्यास जमा झालेला आहे. हा लेक्चर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. पैसे आले नसेल तर कमेंट करा, अजूनही 1 रुपया मिळाला नाही, अजूनही 1500 मिळाला नाही, अजूनही 3000, जे काय असेल तुमची कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.